नमस्कार, मी सरोज, परब किचनमध्ये खूप खूप स्वागत. ह्यावर्षी मी कणकवलीत फिरत असताना गेले ओटव या गावी. गाव तसे खूप भारी, पण त्याहून भारी आहे इथलं देवस्थान, भैरी देवीचं कुलदेवीचं मंदिर. इथे ही दोन पाण्याने भरलेली कुंड आहेत. एका पाण्याच्या कुंडामध्ये तुम्ही पाय ठेवून पाय धुवून आतमध्ये मंदिरात प्रवेश करू शकता आणि दुसऱ्या पाण्याचं कुंड आहे ते पाणी तुम्ही पिण्यासाठी किंवा जेवण बनवण्यासाठी वापरू शकता. ही भैरी देवीचं मंदिर खूप जुनं आहे आणि हे दोन्ही कुंडांचं उगमस्थान आपलं देवगडमधील कुणकेश्वर मंदिर आहे ना, त्याचा झरा आहे. त्या झऱ्यापासून आलेलं पाणी ह्या कुंडामध्ये साठवलेलं आहे आणि वर्षाचे बाराही महिने हे कुंडातलं पाणी असंच असतं. आणि ह्या कुंडामध्ये खाली मासे देखील आहेत. हा, चला आता आपण पुढे जाऊया, गाभाऱ्यामध्ये प्रवेश करूया. मंदिराचा परिसर खूप छान, स्वच्छ, नीटनेटका आहे. गावातील गावकरीच ह्या मंदिराची देखभाल आणि साफसफाई ठेवतात. आतमध्ये देवीचं तुम्ही बघितलात ना तर तुम्हाला एक खडक दिसेल आणि तो मधोमध असा ब्रेक झालेला आहे आणि तिथूनच ह्या झऱ्याचं उगमस्थान आहे देवगड आपल्या कुणकेश्वरापासून. आणि हे मंदिर खूप जुनं आहे आणि आवर्जून भेट द्याल असं नक्की आहे. जर पुढच्या वेळी तुम्ही कणकवलीत आलात आणि ओटव या गावी आलात तर नक्की या भैरी देवीच्या मंदिराला भेट द्या. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.